नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्याची यादी अनुदान पोर्टलवर अपलोड. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जर तुम्ही Parbhani जिल्ह्यातील असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. मान्सूनोत्तर पावसामुळे 2023च्या नोव्हेंबरमध्ये झालेल्या पीक नुकसानीबद्दल बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अनुदानाची रक्कम जमा केली जात आहे. मंगळवारपर्यंत Parbhani जिल्ह्यातील 1,68,891 शेतकऱ्यांची यादी विशिष्ट क्रमांकासह पोर्टलवर आहे. पोर्टलवर 88,74,70,851 रुपयाचे अनुदान अपलोड करून वितरणास मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामुळे आता अनुदान मिळण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. दरम्यान अजून 62,896 शेतकऱ्यांची यादी तसेच 42,05,88,113 रुपये एवढी रक्कम पोर्टलवर अपलोड करण्याची प्रक्रिया बाकी राहिली आहे. 2023च्या नोव्हेंबरमधील मान्सूनोत्तर पावसामुळे Parbhani जिल्ह्यातील 5080 गावातील 2,31,787 शेतकऱ्यांच्या जिरायती, बागायती, फळपिके मिळून एकूण 95,053 हेक्टरवरील पिकांचे 33% नुकसान झाले असल्याचे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर मान्सूनोत्तर पावसामुळे बाधित शेतकऱ्यांना वाढीव दरानुसार जिरायती क्षेत्रातील 94,388.44 हेक्टर पीक नुकसानीबद्दल 128,30,02,784 रुपये, बागायती क्षेत्रातील 76 हेक्टर म्हणजे 90 पीक नुकसानीबद्दल 20,76,300 रुपये, बहुवार्षिक 638 हेक्टर 33 पीक नुकसानीबद्दल 2 कोटी 29 लाख या ठिकाणी 79,880 रुपये असा एकूण 130,80,58,964 रुपयाच्या निधी वितरणास शासनाकडून जानेवारीत या ठिकाणी मंजुरी देण्यात आली आहे. तर या ठिकाणी अनुदान थेट बँक खात्यावर रक्कम जमा करून घेतली जात आहे. त्यासाठी पोर्टलवर बाधित शेतकऱ्यांच्या याद्या विशिष्ट क्रमांकासह प्रसिद्ध केल्या जात आहे. विशिष्ट क्रमांक मिळाल्यानंतर E kyc केल्यानंतर संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा केली जात आहे. परंतु E kyc केल्यानंतर 2 महिन्याचा कालावधी उलटला तरी अद्याप असंख्य शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अनुदान जमा झाले नसल्याचं या ठिकाणी शेतकऱ्यांमधून सांगण्यात येत आहे.